नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच महा TETसाठी महत्त्वाचे असणारे 20 प्रश्नोत्तरे या ठिकाणी पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये मुख्यतः आपण महा TET paper 1 आणि पेपर 2 साठी मागील वर्षीचे 20 प्रश्न पाहत आहोत. या व्हिडिओमध्ये आपण मराठी, परिसर अभ्यास, सामान्य विज्ञान, समाजशास्त्र, बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र अशा सर्व विषयाचे मिळून 20 प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्वचे सर्व प्रश्न आपल्याला इम्पॉर्टंट असणार आहेत आणि येणाऱ्या म्हणजेच 2025 साठी खूप महत्त्वाचे हे ठरणार आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला दररोज अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, फकीरीचे अभंग या कविता संग्रहाचे कवी खालीलपैकी कोण आहेत? मित्रांनो, प्रश्नाचं उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देत राहा. फकीराचे अभंग या कविता संग्रहाचे कवी आपल्याला विचारलेला आहे. तर उत्तर आहे याचं ऑप्शन क्रमांक 4, तर फकीरराव मुंजाजी शिंदे हे जे आहेत हे फकीराचे अभंग या कविता संग्रहाचे कवी आहेत. यामध्ये संत तुकाराम जे आहेत हे तुकाराम गाथा यांनी लिहिलेली आहे. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिलेली आहे. फ मु शिंदे म्हणजे फकीरराव मुंजाजी शिंदे यांनी फकीरीचे अभंग, अवशेष, आयुष्य वेचताना, कालमान, गणगवळण आणि निर्मिकाचे निरूपण इत्यादी त्यांचं महत्त्वाचं साहित्य आहे. आणि यामध्ये विठ्ठल वाघ जे आहेत त्यांनी गावशिव, पंढरीच्या वाटेवर आणि पाऊस पाणी. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, खालीलपैकी कोणती वर्तन अभ्यासाची पद्धती ही शास्त्रशुद्ध, वस्तुनिष्ठ असून काढलेले निष्कर्ष अधिक विश्वसनीय असतात? हा बालमानसशास्त्रावरती इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. खालीलपैकी अशी कोणती वर्तन अभ्यासाची पद्धती आहे जी शास्त्रशुद्ध, वस्तुनिष्ठ असून निष्कर्ष अधिक म्हणजे काय काढलेले जे निष्कर्ष आहेत हे जास्त ट्रस्टेड वाटतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तर प्रायोगिक पद्धती असणार आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, गोव्यातील वैशिष्ट्यपूर्ण सांस्कृतिक उत्सव खालीलपैकी कोणता आहे? मित्रांनो, आपल्याला गोव्यावरती 3 ते 4 वेळा प्रश्न विचारण्यात आलेले होते. गोवा, त्याचा सण आपल्याला अजून पंजाबमध्ये विचारला जातो आणि जे काही विविध राज्य आहेत त्यांचे सण किंवा उत्सव जे आहेत यावर सुद्धा प्रश्न विचारले जातात. तर आपल्याला गोव्यातील वैशिष्ट्यपूर्ण सांस्कृतिक उत्सव सांगायचा आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, तर कार्निवल हा जो आहे हा गोव्यामध्ये साजरा केला जाणारा उत्सव आहे. या व्हिडिओमध्ये आपण किंवा या प्रश्नामध्ये पहा अजून राज्य आणि त्यांचे सण पाहणार आहोत. महाराष्ट्रामध्ये दसरा, दीपावली, होळी, गणेश उत्सव साजरे केले जातात. यानंतर पंजाबमध्ये बैसाखी नावाचा एक सण असतो. आंध्र प्रदेशमध्ये येरुवाक पूनम असतो आणि तामिळनाडूमध्ये पोंगल, केरळमध्ये ओनम असतो. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक चौथा आहे, फळांना आणि फुलांना मिळणारा नारंगी आणि पिवळा रंग खालीलपैकी कशामुळे तयार होतो किंवा कशामुळे असतो? लक्षात ठेवा, जे फळं आणि फुलं आहेत यांना नारंगी आणि पिवळा रंग तयार असतो, तर तो कशामुळे असतो? उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 3, तर वर्णलवके जे आहेत तर वर्णलवकामुळे फुल आणि फळ यांच्यामध्ये पिवळा आणि नारंगी रंग जो असतो तो तयार होतो. यामध्ये अजून काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत पहा. फळांना आणि फुलांना मिळणारा नारंगी आणि पिवळा रंग वर्णलवकामुळे तयार होतो. हरित लवकांमुळे पानांना हिरवा रंग प्राप्त होतो. पेशीद्रव्य हे रंगहीन असते, तसेच अवर्णलवके ही सुद्धा रंगहीन असतात. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 5 आहे, कोणत्या जीवनसत्वाची कमतरता रातांधळेपणाशी निगडीत आहे? म्हणजे प्रश्न आपल्याला हा विचारला होता आरोग्य विभागासाठी सुद्धा. खालीलपैकी असं कोणतं जीवनसत्व आहे की त्या जीवनसत्वाच्या अभावे किंवा त्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे रातांधळेपणा आपल्याला होत असतो? तर लक्षात ठेवायचे व्हिटॅमिन ए म्हणजेच जीवनसत्व ए हे जे आहे याच्या अभावामुळे रातांधळेपणा होत असतो. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यामध्ये मित्रांनो थोडेसे अजून महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते पहा. रातांधळेपणा म्हणजे रात्रीच्या वेळी कमी प्रकाशाच्या परिस्थितीमध्ये चांगल्या प्रकारे दिसू शकत नाही. रातांधळेपणाला नायक्टालोपिया असंही म्हणतात. जीवनसत्व ए देणाऱ्या पदार्थामध्ये गाजर, रताळे, अंडी, दूध, दुग्धजन्य पदार्थ इत्यादींचा समावेश होतो. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6 आहे, दिव्याच्या प्रकाशात पडून येणाऱ्या श्वापदाचे डोळे रत्नासारखे चमकत होते. या वाक्याचा आपल्याला अलंकार ओळखायचा आहे. मराठी व्याकरणावरील सर्वात इम्पॉर्टंट असणारा हा घटक आहे पहा अलंकार. अलंकार, प्रयोग, समास हे जे आहेत ना हे खूप सारे महत्त्वाचे घटक आहेत, त्यामध्येच अलंकार एक आहे. आपल्याला वाक्य काय दिलेलं आहे? दिव्याच्या प्रकाशात पडून येणाऱ्या श्वापदाचे डोळे रत्नासारखे चमकत होते. या वाक्याचा अलंकार काय असणार आहे? तर याचा अलंकार आहे पहा उपमा अलंकार. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. हे जे दिलेलं वाक्य आहे या वाक्यामध्ये उपमेय काय आहे? श्वापदाचे डोळे. उपमान काय आहे? रत्न. साधारण धर्म कोणता आहे? चमकत होते. आणि उपमा अलंकारामध्ये सम, सारखे, प्रमाणे, समान, गत अशा साम्यवाचक शब्दांचा वापर केला जातो. आणि या ठिकाणी काय केलेलं आहे? श्वापदाचे डोळे रत्नासारखे, कशासारखे? तर रत्नासारखे. सारखे म्हणजेच या ठिकाणी उपमा केलेली आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 7 आहे, प्रथम पुरुषी एकवचनी भाषेचा वापर कोणत्या निबंध प्रकारात करणे आवश्यक आहे? हा प्रश्न आपल्याला 2017 मध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. प्रथम पुरुषी एकवचनी भाषेचा वापर कोणत्या निबंध प्रकारामध्ये करणे आवश्यक आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, तर आत्मवृत्तात्मक हे जे निबंध प्रकार आहे यामध्ये प्रथम पुरुषी एकवचनी भाषेचा वापर करणं गरजेचं असतं. यामध्ये महत्त्वाचे काही पॉईंट्स आहेत ते समजावून घ्या. प्रथम पुरुषी एकवचनी भाषेचा वापर सांगताना किंवा वापर सांगणारा स्वतःचा किंवा लिहिणारा स्वतःचा उल्लेख करताना वापरला जातो.
व त्या नामाऐवजी किंवा नावाऐवजी प्रथम पुरुषी सर्वनामे वापरली जातात. म्हणून आत्मवृत्तात्मक निबंध प्रकारामध्ये प्रथम पुरुषी एकवचनी भाषेचा वापर करणं गरजेचं आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8वा आहे, जेव्हा साधना चेतकाचे वर्गीकरण करावयास शिकते व संवाद साधण्याच्या दृष्टीने विचार करू लागते तेव्हा जीन पियाजे यांच्या मते या अवस्थेत डॅश अवस्था अशी म्हणतात. मित्रांनो, हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. यामध्ये बाल मानसशास्त्रज्ञांचा उल्लेख केलेला आहे जीन पियाजे. तर यांच्या मते काय आहे, जेव्हा साधना चेतकाचे वर्गीकरण करावयास शिकते व संवाद साधण्याच्या दृष्टीने विचार करू लागते तेव्हा या अवस्थेला काय म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, तर बौद्धिक विकासाची अवस्था असं म्हटलं जातं जीन पियाजे यांच्या मते. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 9 आहे, खालील म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. म्हण आहे पी हळद हो गोरी, या म्हणीचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये अशा पद्धतीच्या म्हणी ज्या आहेत ना त्या खूप वेळा विचारले जातात आणि कोणतीही स्पर्धा परीक्षा असेल तर म्हणी हा घटक जो आहे त्यावरती अशाच पद्धतीच्या म्हणी विचारल्या जातात. त्यामुळे आपण डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकमध्ये जो व्हिडिओ आहे त्यामध्ये 200 म्हणी आपण घेतलेले आहेत. व्हिडिओ लिंकमध्ये आहे, डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तो पाहून घ्यायचा आहे. पी हळद हो गोरी याचा अर्थ काय होतो, तर कोणत्याही बाबतीमध्ये उतावळापणा करणे म्हणजेच पी हळद आणि हो गोरी. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 10 आहे, भारतीय राज्यघटनेने प्रदान केलेल्या मूलभूत कर्तव्याअंतर्गत खालीलपैकी कोणते येत नाही? भारतीय संविधान किंवा भारतीय राज्यघटना याने मानवाला जे काही मूलभूत कर्तव्य दिलेले आहेत तर त्या कर्तव्याअंतर्गत खालीलपैकी कोणतं मूलभूत कर्तव्य जे आहे ते येत नाही? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 2, तर मालमत्ता खरेदी करणे हे जे आहे हे मूलभूत कर्तव्यामध्ये येत नाही. यामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते समजावून घ्या. भारतीय राज्यघटनेने प्रदान केलेल्या मूलभूत कर्तव्याअंतर्गत मालमत्ता खरेदी करणे हे कर्तव्यामध्ये येत नाही. सरकारने स्थापन केलेल्या स्वर्णसिंग समितीच्या शिफारशीनुसार 1976 मध्ये 42व्या घटनादुरुस्तीनुसार नागरिकांची मूलभूत कर्तव्य संविधानामध्ये जोडण्यात आली होती. आपल्याला वर्ष देखील विचारलं जातं, पहा किती आहे 1976. आणि या प्रश्नाचं उत्तर काय होईल ऑप्शन क्रमांक 2. मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची सूचना आहे. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा प्रश्नपत्रिका संच जो आहे तो मार्केटमध्ये तयार आहे. पहा, याचे लेखक आहेत राऊतवार सर आणि पब्लिकेशन आहे स्मार्ट स्टडी पब्लिकेशन यांच्याद्वारे हे पुस्तक प्रकाशित असून यामध्ये 2013 ते 2021 असे महत्त्वाच्या असणाऱ्या 15 TETच्या प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत. सोबतच यामध्ये पेपर 1 आणि पेपर 2चे सुद्धा काही महत्त्वाचे उदाहरणं, गणित, स्पष्टीकरण देखील घेतलेलं आहे. या पुस्तकामध्ये अंकगणित आणि बुद्धिमत्ता जे आहे तर ते हस्तलिखित स्वरूपामध्ये मिळणार आहे. 2025 साठी हे पुस्तक आपल्याला खूप महत्त्वाचं ठरू शकतं. त्यामुळे पुस्तक जर विकत घ्यायचं असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
प्रश्न क्रमांक 11 आहे, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. भंग हा शब्द दिलेला आहे आणि भंग या शब्दाचा आपल्याला विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर पहा, भंग या शब्दाला विरुद्धार्थी शब्द आहे अभंग. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यामध्ये अजून आपण काही महत्त्वाचे असणारे विरुद्धार्थी शब्द घेतलेले आहेत. पहा, भंग, अभंग, भिन्न, अभिन्न किंवा या ठिकाणी अजून विभिन्न असा देखील शब्द होतो. कमजोर, मजबूत, तुटलेला, जुळलेला हे महत्त्वाचे असणारे विरुद्धार्थी शब्द आहेत. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, हात, पाय असे शरीराच्या भागांकडून लावल्या गेलेल्या बलाला डॅश बल असे म्हणतात. पहा, हात, पाय अशा शरीराच्या भागांकडून जे बल लावलं जातं, बल म्हणजे काय तर फोर्स जो लावला जातो त्या फोर्सला किंवा त्या बलाला काय म्हणतात? सर्वात सोपा प्रश्न आहे. पहा, त्याला स्नायू बल असं म्हणतात. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13 आहे, साधारण स्वच्छ कोरडे हवेच्या नमुन्यांमध्ये खालीलपैकी सर्वात कमी प्रमाण कोणत्या वायूचे असते? पहा, स्वच्छ कोरडे हवेच्या नमुन्यामध्ये सर्वात कमी प्रमाण कोणत्या वायूचं असतं? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, तर कार्बन डायऑक्साईड या वायूचं जे प्रमाण आहे तर हे स्वच्छ आणि कोरडे जी हवा असते त्याच्या नमुन्यामध्ये सर्वात कमी आढळणारा वायू आहे. पहा, कार्बन डायऑक्साईड. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, प्रल्हाद केशव अत्रे यांनी कोणत्या टोपण नावाने कविता लेखन केलेले आहे? मित्रांनो, हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. प्र के अत्रे त्यांनाच आपण प्रल्हाद केशव अत्रे या नावाने ओळखलं जातो आणि या ठिकाणी आपल्याला त्यांचं टोपण नाव यावरती प्रश्न विचारलेला आहे. तर प्र के अत्रे यांचं टोपण नाव काय आहे? आणि उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 3, तर केशव कुमार हे जे आहे हे प्रल्हाद केशव अत्रे यांचं टोपण नाव आहे. कृष्णाजी केशव दामले यांना केशवसुत नावाने ओळखतात. रामगणेश गडकरी यांना गोविंदाग्रज नावाने ओळखतात. विष्णू वामन शिरवाडकर यांना विवा शिरवाडकर किंवा कुसुमाग्रज नावाने ओळखतात. त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना बालकवी म्हणतात आणि केशव कुमार जे आहे हे प्रल्हाद केशव अत्रे यांना म्हणतात. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. आणि अशाच पद्धतीचे महत्त्वाचे 30 ते 35 आपल्याला लेखक आणि त्यांचे टोपण नावं जर पाहायचे असतील तर तो देखील व्हिडिओ मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. प्रश्न क्रमांक 15 आहे, डॉक्टर आर्मस्ट्रॉंग यांनी मांडलेल्या शास्त्र आणि विज्ञान तसेच तर्कशास्त्रासाठी उपयोगी ठरणारे खालीलपैकी कोणती पद्धती आहे? या ठिकाणी आपल्याला एक पद्धती दिलेली आहे, ती कोणी दिलेली आहे? डॉक्टर आर्मस्ट्रॉंग यांनी मांडलेली एक शास्त्र आणि विज्ञान तसेच तर्कशास्त्रासाठी उपयोगी ठरणारी एक पद्धत आहे, ती कोणती आहे? ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर असणार आहे. पहा, संशोधन पद्धती जी आहे ही डॉक्टर आर्मस्ट्रॉंग यांची आहे, जी की शास्त्र, विज्ञान आणि तर्कशास्त्रासाठी उपयुक्त असणारी एक पद्धत आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 16 आहे, एखाद्या स्थानिक किंवा प्रादेशिक पातळीवरील वस्तू जागतिक पातळीवर उपलब्ध करून देणे म्हणजे डॅश. या ठिकाणी आपल्याला सरळ सरळ एक महत्त्वाची व्याख्या विचारली आहे, जी की अर्थशास्त्रामध्ये खूप वेळा ही व्याख्या विचारली होती. एखाद्या स्थानिक किंवा प्रादेशिक पातळीवरील वस्तू जी आहे ती जागतिक पातळीवर उपलब्ध म्हणजे अवेलेबल करून देणं, तिला काय म्हटलात? तर तिला म्हटलं जातं पर्याय क्रमांक 2, तर जागतिकीकरण असं त्याला म्हणतात. ऑप्शन 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 17 आहे, दिलेल्या धातूच्या तारेची विद्युत रोधकता डॅशवर अवलंबून असते. मित्रांनो, हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. पहा, फिजिक्समध्ये हा प्रश्न आपल्याला विचारला जातो, म्हणजे सामान्य विज्ञानमधील हा प्रश्न आहे. दिलेल्या धातूच्या तारेची विद्युत रोधकता कशावरती अवलंबून असते आणि ही जी आहे तर ही त्याच्या तारेच्या लांबीवरती अवलंबून असते. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. तारेची लांबी आणि त्याच्या क्षेत्रफळावरती ती अवलंबून असते. म्हणजेच पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 18 आहे, अनाहिलेशन ऑफ कास्ट हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेले आहे? पहा, अनहिलेशन ऑफ कास्ट या पुस्तकाचे लेखक आपल्याला विचारलेले आहेत आणि हे जे पुस्तक आहे याचं प्रकाशन 1936 या वर्षी झालं होतं आणि पुस्तकाचे लेखक आहेत ऑप्शन क्रमांक 1 तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा डॉक्टर भीमराव आंबेडकर असं आपल्याला ऑप्शनमध्ये विचारलं जाऊ शकतं. जाती व्यवस्थेचं निर्मूलन म्हणजे अनाहिलेशन ऑफ कास्ट हे पुस्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं आहे. हे डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेलं एक बहुचर्चित असणारं पुस्तक आहे. त्याचं प्रकाशन 1936 या वर्षी करण्यात आलं होतं आणि लाहोरमधील हिंदू सुधारकांच्या समाजाला भाषण देण्यासाठी आंबेडकरांनी जातीचं उच्चाटन प्रथम तयार केलं होतं. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 आहे, शारीरिक विकासाबाबत खालीलपैकी कोणती बाब लागू पडत नाही? पहा, शारीरिक विकास याबाबत कोणती बाब लागू पडत नाही? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 तर विकास हा परिणामात्मक असतो. ही जी बाब आहे तर ही शारीरिक विकासाबाबत महत्त्वाची किंवा ही बाब लागू पडत नाही. यामध्ये शारीरिक विकास सर्वात पहिल्यांदा पहा, शरीराच्या वाढीवर विकास अवलंबून असतो. विकास हा गुणात्मक असतो. विकास ही सातत्याने चालणारी एक प्रक्रिया आहे. विकास हा क्रमबद्ध असतो. विकासाची गती भिन्न असते. लक्षात ठेवा, वेग आणि गती त्याची भिन्न असते. विकास हा अनुवंश आणि परिस्थितीवरती अवलंबून असतो. पण या ठिकाणी विकास हा परिणामात्मक असतो असं कोणत्याही ठिकाणी सांगितलेलं नाही. म्हणजेच पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे आहेत पहा महत्त्वाचे 20 प्रश्न. आपल्याला या 20 पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली या प्रश्नाचं मला कमेंट करून उत्तर देत राहा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची PDF मी तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी अगदी फ्रीमध्ये दिलेली आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.